आम्ही ऐकलंय की जेलमध्ये गँग्स असतात, फक्त एवढंच आम्हाला माहिती आहे. ओके, मग त्या गँग्स जातीनुसार गँग्स असतात का गँगनुसार गँग असतात, धर्मानुसार गँग असतात का राजकीय विचारसरणीनुसार सुद्धा असू शकतात?
हे बघा, जेलमध्ये गँग असतात का? असतात.
हम्म.
जेल हे समाजाचंच एक प्रतिबिंब आहे, त्यामुळे जेलमध्ये काही नवी गँग तयार होत नाही.
बर
जी बाहेरची गँग असते त्या गँगचेच काही सदस्य, ज्यांना जेलच्या भाषेत आम्ही नंबरकारी म्हणतो, ते आत असतात आणि ते आत तेवढीच दोस्ती मेंटेन करतात.
बर हम्म. हम्म. हो, हम्म.
म्हणजे दुर्दैवानं
हम्म.
दोस्ती कशी आणि किती टोकापर्यंत करावी आणि कुणाबरोबर करावी हे जेलच्या लोकांना कळत नाही.
हम्म. कळत नाही.
जेल हे अतिरंजित मैत्रीचं रूप आहे. म्हणजे जामीन, एखादा माणूस तुरुंगात गेला तर त्याचा जामीन करायला त्याचे आई वडील कोर्टाच्या खेट्या मारत राहतात आणि पोरगा आतमध्ये जेलमध्ये मित्र मित्र करत बोंबलत फिरतं.
हम्म. बरोबर. हम्म. म्हणजे त्याला बाहेर यायचं नसतं.
पण हे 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 विभत्स मैत्रीचं रूप आहे जे या गँगमध्ये परावर्तित होतं.
बर.
ओके, तुम्ही म्हणाल आता या गँग जातीच्या असतात का? असू शकतात. म्हणजे मी तुम्हाला मगाशी उल्लेख केला घिसाडी गँग.
हम्म. हम्म.
तुम्ही जर जात बघितली तर राजपूत लोहार ही गँग ही जात झाली.
हम्म. बर.
अशा अनेक जातीशी निगडीत गँग तयार झाल्या.
बर.
पण मी आत्ताचं स्वरूप पाहिलं, ज्या ज्या प्रकारच्या मोठ्या टोळ्या आहेत, म्हणजे जेलमध्ये दोन प्रकारचे शब्द ऐकू येतात.
हम्म. हम्म. बर.
एक म्हणजे टोळी आणि दुसरं म्हणजे Company. जी छोटी असते ती टोळी, मोठी असते ती Company.
हां. हम्म. टोळीचीच Company होते?
नाही, म्हणजे असं होऊ शकते, पण बहुतेक वेळा Company स्वतःचं स्टँडर्ड वेगळं मेंटेन.
हां.
डी Company असं पिक्चर बघितला, ही Company आहे.
हां. हो, बघितला ना. हां.
हां, म्हणजे हा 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 म्हणजे उदाहरणार्थ मारणे टोळी पुण्यातली, कधी म्हणायचे नाही मारणे टोळी, आणि आपण पण नाही म्हणायचं ना मारणे टोळी, म्हणायचे मारणे कंपनीचे आहेत.
कॉर्पोरेट Company आहे. हां. हम्म. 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 अच्छा.
हा, हे कंपनीचे आहेत.
हां. हां.
मी मला फक्त मीच कंपनीतून आला असं वाटलं. मी तर त्यापासून ह्याला Company म्हणतात सांगायला, तर मी जेलमध्ये असताना मी कंपनीत होतो का आम्हाला सांगतच नाही कोणाला, ती Company.
त्यांना वाटायची ती Company. हां.
तर मग त्यामुळं ह्या मोठ्या टोळ्या आहेत.
हम्म. हम्म.
जेल सामान्य माणूस आणि ह्या गँगवॉर मधला माणूस याच्यामध्ये दोनच फरक आहेत.
हम्म.
एक, सामान्य माणसाला राग सहन होतो, यांना होत नाही.
बर.
दुसरं, सामान्य माणसाची वासना नियंत्रित असते, यांची नसते.
बर.
या दोनच गोष्टी आहेत की ज्या सामान्य माणसाला आणि गुन्हेगारांना हा एक एक डिफरन्शिएट करतात.
डिफरन्शिएट करतात. हम्म.
हिंदू मुस्लिम या टाईपच्या गँग आहेत का?
हम्म.
तर होतात तयार.
बर.
मी म्हणजे त्या फाचाडी या या चॅप्टरमध्ये मी पहिली जी हे लिहिली आहे तर ती एक रहमान शरीफ टोळी लिहिली आहे.
हम्म. बर. हम्म.
ओके, हे नाव बदललेलं आहे, पण ही देहूरोड भागातली जी टोळी आहे ही साधारणपणे बहुतेक सगळे मुस्लिम सदस्य आहेत त्या टोळीमध्ये.
हम्म. हम्म. बर.
जेलमध्ये एक शिखांची टोळी होती की ज्यांचं जे दरोडे मधले जसं ते सनी सिंग आणि बिरजू सिंग जे नावं लिहिली आहेत ही त्याच प्रकारची हडपसर भागा, रामटेक नकटेकडी भागामध्ये आजही त्यांचं काम हे आहे प्रकारचं.
हम्म. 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 होल्ड आहे. हम्म.
आणि येरवडा जेलच्या इतिहासामध्ये धार्मिक दंगली घडण्यामध्ये अशा टोळ्यांचा फार मोठा रोल होता.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे हिंदू एक्स्ट्रीमिझम आणि इस्लामिक फंडामेंटलिझम या दोघांशी जवळ असलेली माणसं कधी कधी एकत्र आली तर ड्युटेरियम आणि ट्रिटियम एकत्र आल्यानंतर जो हायड्रोजन बॉम्ब होतो, ती परिस्थिती येरवडा जेलमध्ये घडली होती.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
मी त्याचा उल्लेखही केला आहे.
हम्म.
आणि याला आणि जर हिंदू मुस्लिम रायट झालाय जेल जेलमध्ये गँगवॉरमध्ये तर एकच प्रॉब्लेम आहे, हिंदू मुस्लिम रायट झाल्या तर अपोजिट टोळ्या पण एकत्र येतात.
हम्म. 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 म्हणजे काय?
म्हणजे समजा असं गृहीत धरा, तुमची एक टोळी आहे, माझी एक टोळी, तुम्ही एक दोघं, आपण दोघं आपण दोघं दोघा जातीवाचक टोळ्या, पण आपण एकाच धर्माचे आहेत आणि दुसऱ्या धर्माची एक काही टोळी आली एकत्र आणि हा विषय हिंदू मुस्लिम विषयाशी निगडीत निघाला तर आपण म्हणतो आपण उद्या भांडू, आज धर्मरक्षण.
हां. जाती जातीवाचक टोळी आहे. हां. हां. हम्म. मग आपण एकत्र होतो. हां. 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 हां.
मग हे काय होतं माहिती आहे का, दोन हजार एकोणीस साली अशी एक घटना घडली होती की अशा घटना घडल्यानंतर येरवडा जेलमध्ये इतका मोठा तमाशा झाला की येरवडा जेलला शेवटी अख्ख्या जेलमधले सगळे मुस्लिम कैदी, मग कुणी चोरीत आलाय, कुणी रेपच्या आरोपाखाली आलाय, कोणी भुरटा आहे, कसली का केस असे ना, हे सगळे एकत्र आणून एका विशिष्ट बराकीमध्ये टिळक सेपरेट यार्डामध्ये त्यांना विलगीकरणात ठेवायची वेळ आली.
हम्म. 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 हम्म.
याचं कारण असं की ह्यांना त्यांना पूर्ण सेपरेट करा, हळूहळू वातावरण निवळलं की आपण परत एकत्र आणू.
बर. हम्म. ओके.